त्यामुळं हे काय त्या वक्तव्याशी लय धरण्याची नाही आवश्यकता परंतु अंमलबजावणी गरजेची त्याची नोंदी सापडल्याने त्यांचं कल्याण आहे सरकारवरती हा कारण पंधरा सोळा तारखेपर्यंत पर्याप्त वेळ पाच सहा दिवस अगोदरच आपण उपयोग नाही तसं विश्वास अविश्वासाचा प्रश्न नाही विश्वास नसता तर मराठ्यांनी त्यांना पाच महिनेच वेळ दिला नसता दादा ह्या mm -hmm. साध्या गोष्टी नाही आहेत करोडोनं ना मराठा समाज मुंबईत गेला पण नसता आम्हाला mm जे -hmm. अपेक्षित होतं ते मिळालं हा आज एक विशेष सांगायचं राहिलं ते मात्र मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आणि अभ्यासकांना सांगतो काहींचं म्हणणं असं आहे मुंबईत गेल्यामुळं काय मिळालं mm -hmm. काहीच हाताला नाही लागलं काहीच नाही मिळालं त्यांना काय मिळावं वाटतं त्यांनी आंतरवाली लिहावं मी त्यांना हा जोडून विनंती करून सांगतो त्या कायद्यात काय करावंस असं तुम्हाला वाटतंय ते मी तुमचं ऐकतो सगळ्यांचं या पत्रकार परिषदेच्या माध्यमातूनच तुम्हाला आव्हाने आणि विनंतीपणे तुम्ही अंतरवाले लिहावं अभ्यासकांना त्याच्यात काय करायचंय काय तुमच्या काही ओळी टाकायच्यात का तुमचं काही म्हणणं मांडायचंय का तुमच्या समोरच मी सरकारला कळवतो मागं आता कनायची गरज नाही त्यांनी यावं कारण हरकती पंधरा दिवस घ्यायच्यात तुम्ही सगळ्यांना गांतरवाली या ज्यांना ज्यांना सोशल मीडियावर आहेत त्यांनी या त्यांना काय वाटतंय हो नेमकं काय मिळायला पाहिजे होतं सगळ्या सोयऱ्यांचा हा शब्द आजचा नाही आहे हा साडेतीन महिन्यापासून आहे तवर तुम्हाला सगळ्यांचं म्हणणं होतं हीच राईट शब्द आहे हीच राईट व्याख्या पण आहे आणि हाच कायदा राईट आहे आता नेमकं तुम्हाला नेमकं काय वाटायला लागलं मिळाल्याच्या नंतर तुम्ही आता काहीच मिळालं नाही काय मिळायला पाहिजे ते तुम्ही मला येऊन सांगा तुमचे काही शब्द असले त्यात टाकू आणि मी तुमच्या समोर सरकारला सांगतो हे शब्द यांचे घ्या अमर अमर कार त्या कायद्याची सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची अध्यादेशाची अंमलबजावणी होणं गरजेचं आहे त्या अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर होणं गरजेचं आहे आणि कायद्यात रूपांतर झालं की त्याची अंमलबजावणी झाली की ज्यांची नोंद मिळाली त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना म्हणजे नोंद न मिळालेल्या मराठ्यांना प्रमाणपत्र मिळायला सुरू होते मी मागंही सांगितलं होतं आताही सांगतो मी आहे तोपर्यंत मराठा समाजाला टेन्शन घ्यायची गरज नाही गैरसमज करायची गरज नाही सगळ्या मराठ्यांना मिळाल्याशिवाय सुट्टी नाही मराठवाड्यातल्या मराठवाड्यातल्या लोकांच्या नोंदी कमी सापडल्या आपण मराठवाड्यात गॅजेट घ्यायला सांगितलं की ते गॅजेट असं सांगत आहेत मराठवाड्यात सगळा मराठा हा कुणबीच असं ते गॅजेट सांगतं सरकारनं तेही कबूल केलं सॉरी कोणाला काही कोणाचा जळीत असल कोणाचा दस्तावेज सापडत नसेल काळजी करायची गरज नाही तेच मी म्हणलो पण चला नाराज करण्यापेक्षा हे साडेतीन महिन्यापासूनचा शब्द आजचा नाही सगळ्या सोयऱ्याचा तुम्ही अचानक म्हणताय काय मिळालं नाही लढाई जिंकले त हारले तुला त एक तर कळत नाही काय ती लढाई कळाना तुला तू गा झोपल्याला पाच पन्नास घेऊन तिकडे घरात तुला काय कळणार आहे कशात काय इथं शब्द होता सगळ्या सोयऱ्यांचा सा। त्यासाठी कायदा अध्यादेश बनण्यासाठी मराठी तिकडे गेले होते येऊन आले अरे वेशवर देऊन दे नाही तर अंतरवाली देऊ दे पाहिजे तेच दिलं ना एखाद्या आयरनात देऊन तर बंद खोलीत देऊन दे दिलं काय पैसे तर नाही ना हा एक खरंय की ते म्हणतायत काय नाही मिळालं काही जण बाकीचे अभ्यासक म्हणणं आहेत ना राज्यातले बाकीचे अभ्यासक आता या तारखेपर्यंत हरकती घेतले त्यांनी बाकीचे मराठा मराठा आरक्षणावरचे अभ्यासक सगळे मत मांडणार आहेत पण काही जण फक्त टोकरायची हो सवय आहे आयुष्यभर त्यांना काय नाही दुसरं जमलं मग मा त्यांचं मात्र एक खरं आहे की ते म्हणजे मुंबईला गेलो हाताला काहीच नाही लागलं ते मात्र खरंय गोरगरिबांच्या हाताला खूप लागलं खूप मोठा कायदा लागला त्यांच्या हाताला काही नाही लागलं त्यांना पिशी फिशी पाहिजे असताना एखादी पैशाने भरलेली पत फी ते नाही लागली आणि ते आम्ही मिळून देऊ देत नसतो आयुष्यभर तुम्हाला दुकान बंद तुमचं मुंबई आंदोलनाला गेल्यापासून बऱ्याच जणांनी न्यायालयाचे दरवाजे ठोठावलेले आहेत त्यांचं असं मत आहे की तुम्ही जी लढाई जिथपर्यंत नेलेली आहे ती लढाई जशी तशी मागे यावी किंवा अयशस्वी व्हावी असे काही जण प्रयत्न करतायत तुमचं काय मत बऱ्याच जणांनी न्यायालयाचे दरवाजे ठोठावलेले आहेत ओबीसी संघटना न्यायालयात गेले आव्हान दिले ह्या अध्यादेशाला अधिसूचने म्हणजे तुमचं मागे यावं का असं तुम्हाला वाटतं ते येणार नाहीत ते पण तिने आव्हान दिले त्याच्यावर काय म्हणतात त्यांचा धंदाच आहे गोर कोणाचंही लेकरू असलं शक्यतो मराठ्याचं असलं तर ते संपलंच पाहिजे असा त्यांचा पिढ्यांना पारचा आहे मराठ्यांना काही मिळ पाठीमागं आरक्षण होतं ते रद्द करायसाठी गेले ते त्याच्या अगोदरही तसंच केलं आयोगालाही त्यांनी तसंच केलं सारथीबाबत त्यांची तीच भूमिका आहे विरोधाची मराठ्यांच्या बजेट महामंडळाला दिलं की त्यांचं पोट दुखणारच त्यामुळे त्यांच्या कोण आम्हाला अपेक्षाच नाही की त्यांनी असं करावं आम्ही सांगितल्यावर ते मागंही त्यांनी कशा होऊन त्यामुळे त्यांना मागं या म्हणण्यात अर्थच काय ते करणारच आहेत आम आमचं ध्येय आम्हाला माहित पाहिजे आमचं ध्येय आम्हाला माहित आहे आम्ही ते मिळवणार आहे टिकवणार सुद्धा आहे आणि आरक्षणाच्या नोंदीनं सापडलेल्या मराठ्यांना आरक्षणाचे पत्र देणार म्हणजे देणार त्यात कसली शंका नाही कोणाला किती पळाय तितकं पळून द्या त्यांनी आता लयच प्रयत्न केले तर नाविला जाणं देशातलं सत्तावीस टक्के आरक्षण आम्हाला चॅलेंज करावं लागणार आहे मी ते करणार आहे मग जर आता आमचं याच्यात काय या झालं तर हे काही आहे का पहिल्यापासून पहिल्यापासून सवय असते एखाद्याला उकांड उकरायची ती उकरीणार त्याला किती धुव आणणार तुम्ही त्याला चांगले कपडे झाला ते लोळणार म्हणजे लोळणारच उकांड्या छगन भुजबळ यांच्या राजीनाम्याची मागणी जोर लागलेली आहे ज्या प्रकारे असं जर राजकारण केलं जात यांनी राजीनामे द्यावे असे सत्ताधारी काही आमदार आहेत किंवा काही जण आहेत ते, ते मागणी करतात ज्या वादानंतर त्याचे पडसाद जे आहेत पाहायला मिळतात त्याला राजीनामा द्याव द्या नाही तर त्याला राष्ट्रपती होऊन द्या त्याचे विचार विचारच राहणार आहेत ते इतका खराब विचाराचा माणूस आहे खराब अति खराब तो असं करून करून मंडल कमिशन चॅलेंज करायला लागते गोरगरीब ओबीसीचं वाटलं करून टाकेल आणि मंडल कमिशन चॅलेंज होतो हे त्याला पक्क माहिती कारण मंडल कमिशन स्वीकारलेलं नाही त्यामुळे त्याला पक्क माहिती फक्त इथून पाठी मग कोणी करत नव्हतं माझीही करायची इच्छा नाही मी प्रामाणिक ओबीसी बांधवांना सांगतो गावखेड्याला करायची इच्छा नाही तुम्ही त्याला शांत करा ते आमचं काय चॅलेंज करतो विनाकारण मग वाटोळं करायला लागला त्याच्या राजकीय स्वार्थासाठी त्याला वाद घडून आणायचे त्याच्यामुळे त्याला शांत राहायचं सांगा मार्फत तो पडद्या मागून रोवून दुसऱ्याला पुढं घालून चॅलेंज करायला लावतो त्याला सांगा नको तू विषयचं वाटोळ करो झुंडशाही पुढे नमत घेऊ नका असे भुजबळ म्हणतात म्हणजे सरकारला ते म्हणतात की तुमचे जे सुरू आहे झुंडशाही आहे नमत घेऊ नका सरकारला चांगलं माहिती आणि ओबीसीचे गाव गावखेड्यातल्या ओबीसी बांधवं माहिती झुंडेशाही कोण करतं शांततेत मुंबईला गेलो शांततेत वापस आलो आमच्या जवळ आमच्या जागेवर जर दुसरा कोणी इतका समुदाय नसताना तर मुंबईत मरणाचा धेंगाणा करून आला असतो हे खरं सांगतो मी तुम्हाला मरणाचं ढेंगाणा पोरांना माझ्या मायबाप समाजाला सांगितलं शांत जायचं शांत वापस घ्यायचं अक्षरचं तुम्हाला सांगतो कुठं मुंगी सुद्धा पायाखाली मरून दिली नाही एवढा समुदाय होता तरी एका नाही शांततेत गेले आणि शांततेत आरक्षणच घेऊन मागे राहिले आरक्षण घेऊन आले म्हणजे ती आरक्षण मिळण्यासाठी जो कायदा लागतो हे कायद्याचं राज्य आहे इथं साधं एखाद्या दुकानाचं जरी काही करायचं असलं तरी त्याला परवाना लागतो तरच ते करता येते नसतं आरक्षण ते काय एखाद्या घमिल्यात किंवा गुन्हे ठुरले की जायचं घेऊन यायचं कायदा बनवावाच लागणार आहे त्याशिवाय ते मिळणार नाही आणि जे आम्हाला अपेक्षित होतं ते झालं सगळ्या सोयांसाठी आम्हाला अध्यादेश गरजेचा होता आता त्याचं कायद्यात रूपांतर होईल त्याची अंमलबजावणी करण्यासाठी दहा तारखेला अमरून उपोषण ठेवलं माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या पोराचं कल्याण होईपर्यंत मी हटत नाही आणि माझा समाजही हटत नाही की पाच पन्नास जण जे बोलणार आहेत विरोधात काही मिळेल नाही काही त्यांना समाज मोजित बी नाही आणि तुम्ही कोण येत कीवडे काहीच म्हणत उलट मला म्हणत होते पहिले हे नका येऊ का आपल्या संघ हां यांना पहिलं पण सवय वर वाढायची म्हणलं नको आपण मातृत्वाच्या भूमिकेत राहू सगळ्यांची गरज आहे आपण सगळ्यांसोबत घेऊ फक्त इथून पुढं काही करू नका म्हणून सोबत गेले समाज यांना घेऊच नका कारण गोरगरीबात गोर लढाई गोरगरीब आम्ही सगळे एकत्र आहेत कधी हाक मारून मारली की राहतो आता ते तुम्ही उघड्या डोळ्यांना मुंबई जाम झाली होती मराठी आत घुसली होती तुम्ही परतल्याच्या नंतर समाजाने आनंद उत्सव साजरा केला जल्लोष व्यक्त केला पाटील गेले आणि यशस्वी होऊन आले भावना आहे त्यांची मात्र ओबीसी घरासमोर उन्मादी उत्सव साजरा केला जातोय असं भुजबळ म्हणतात ओबीसीच्या घरासमोर उन्मादी उत्सव कोणाच समोर केला म्हणजे छगन भुजबळ म्हणताय हा ना पण कोणाच्या घरासमोर केला ओबीसीच्या कुठं केलाय ओबीसीचं घर आमचे तू येत काय तो काय समज येत आहे राजकारणी सगळ्या दुनियाचं खातू तो कुंकड बी तो काय समज ओबीसी आमच्यात नाच होतोय गुलाल तुला काय माहिती रे पडत एक कोपऱ्या लोक उठ जाशी टुपकन राहा ना गप ओबीसीचं काय संबंध आहे उन्माताचं काय समज आनंद आहे ती दिवाळी फक्त एकदा या कायद्याच्या अंमलबजावणी होऊन सगळ्या स्वयाच्या मार्फत एक पत्र मिळालं ना तू फक्त महादेवाळी बघ आणि विजयाची महा असा कशी असते आणखीन तू लय बघायचंय चतम्याचा काचा बदलीत राहतो आता फक्त लय बघायचंय तुला आणखीन आणि ओबीसीचा दारा पुढे नाचत नाही ते आमचे घर आहे तू हे नाही तू गप्प आता आम्ही कोण आहे दादा आम्ही ओबीसीचे दा येत ना मनोज जरांगीण एवढे ज्ञानी देशात दुसरं कोणीच नाही तो काय सर्टिफिकेट देतो मला मी ज्ञानी कोण नाही देशात अरे नाही द्यानी पण तुला उलथपाल तर झाला ना तू ज्ञानी गे। असून तू अका गेले ना सगळे मराठे आरक्षणात तू असून म्हणून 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 दुसऱ्याला तू कमजोर समजून समजून कमी समजून तो पुढे गेले लोक तू तिथंच राहिला आणखीन गेले का नाही हे सत्य आहे का नाही तू म्हणणार याला शिकलेलं नाही त्याला शिकलेलं नाही ते काही हुशार नाही काही ज्ञानी नाही ते चॅनल जवळ दुसरं बी म्हणला परत तो तेव्हा म्हणे तीन कोटी मराठी कुठे गेले चौसष्ट किलोमीटर कशाला म्हणते लई हे रॉचे शियाळीचे रिपोर्ट आहेत एस आय टीचे चौसष्ट किलोमीटर कशाला म्हणते पुण्यात आलता का तू हा पुण्यात येऊन बघ तुला म्हणलो मी मुंबई तू पोलावर थांबू वै घेऊन म्हणून तू थांबला नाही तुला कसं कळतं तीन कोटी आले का नाही तू झोपला घरी घरून म्हणतो कुठे गेले त्याचे तीन कोटी आता तुला माहिती आहे का आझाद मैदान वाशी फुल होतं सगळे मुंबई अर्धी मुंबई ठप्प झाली होती तुल तुला आहे की तुला काहीच माहित नाही उगाण आपलं गप्पा अन तो परत म्हणतो त्याला गणित येत नाही मला तुला गणित येत नाही तुला गणित येत नाही म्हणून ते म्हणलो देशात मी हुशार आहे मी म्हणलो नाही कधी पण माझ्या आरक्षणापुरता तुला लोळावा एकट्याला लोळवाय पुरता मी निभारे बाकीच्याकोला अर्धी मुंबई ठप्प झाली होती मग सुरक्षित काही जणांच्या खूप इच्छा असते हे जे आता सोशल मीडिया बोलतात काहीच मिळालं नाही त्यांना एक तर पैसा आणि पाहिजे असते आणि ती मिळालं नाही त्यांना जाळपोळ पाहिजे असेल ती पण मिळाली नाही आम्ही शांततेत गेलो शांततेत घेऊन आलो आमचे दोन ते तीनच टक्के लोक फक्त आझाद मैदानाकडे गेले असते आझाद मैदान, मैदान बघण्यासाठी बाकी सगळे लोक पनवेलपासून वाशीपर्यंत होते सगळे लोक हे सगळ्या त्यांच्या यंत्रणेला माहीत होत ही किती मॉप आहे किती लोक आहेत त्यामुळे त्यांना असं वाटत होतं की मुंबईत तोडगा काढायचा इथं काढायचा आणि आमचं म्हणणं तुम्ही आंतरवालीत बी काढा म्हणणं होतं आमचं काय आम्हाला आमच्या विषयात होता आम्हाला काय हवच नव्हती मुंबईला कुठं झालं तरी आमचा काय प्रश्न नव्हता त्यामुळं मुंबईत आम्ही शांततेत गेलो शांततेत आलो काही यांच्या इच्छा पूर्ण झाल्या नाहीत त्याला आमचा नावे लाजे आणि आम्ही होऊन बी देणार नाही तुमच्या इच्छा पुऱ्या गोरगरीबांच्या झाल्या काय मी असं म्हटलं की ह्याच्यापासून आम्हाला काही धोका नाही ओबीसी ओबीसी आयोग आहे आहे किंवा संघटनांचे मुख्य त्यांनी असं म्हटलं की या अध्यादेशापासून आम्हाला काही धोका नाही त्यामुळे ते काही याच्यावरती राजकारण करायचं नाही पण उलट असं होतं की काही समन्वयकांचे ऑब्जेक्शन आपल्याला अनेक ठिकाणी ऐकायला मिळतात सोशल मीडियावरचे असतील किंवा प्रत्यक्षपणे असतील माध्यमासमोर असतात त्याच्याकडे कसं बघता तुम्ही त्यांना मला येऊन सांगावं मी या प्रेसच्या माध्यमातून खरं सांगतो पुन्हा एकदा त्यांना जेवढे महाराष्ट्रातले अभ्यासक आहेत आणि कोणाकोणाला काय वाटतं त्यांनी अंतरवाली लिहावं आम्ही तुम्हाला मोठा भाऊ म्हणून आम्ही माझे हाक मारतो मी लहाना भाऊ तुम्हाला मराठ्यांच्या सगळ्या अभ्यासकांना मोठा भाऊ म्हणून हाक मारतो तुम्ही सगळेजण तुमच्यात फोन करा एकामेकात मराठा समाजालाही सांगतो तुमच्या साक्षीनं सांगतो चॅनलच्या माध्यमातून यांना मी आव्हान केलं आहे विनंती केली अंतर्वालियाची यांनी सगळ्यांनी यावं त्यांच्या त्यांच्यात फोन करावे त्यांनीच दिवस वार ठरवा इथं यावं मला सांगावं काय करायला पाहिजे तुमच्या काय हरकत या त्या तुमच्या समक्ष सरकारला मी इथून फोन करून सांगतो आणि तुमच्या समोर त्यांचा प्रतिनिधी बोलून तुमचं हरकतीचं म्हणणं सरकारला मानतो आणखीन काय पाहिजे आता चार पाच पूर्वी सुद्धा केलं हो आजही करतो पुन्हा आपल्या चॅनलला विनंती हे सगळं दाखवा त्यांना मी मराठा समाजाच्या समक्ष सांगतोय त्यांना मी विनंती करून बोलवलंय त्यांचं काय म्हणणं आहे काय व्हायला पाहिजे या कायद्यात ते मला सांगा त्यांच्या समोर मी सरकारचा प्रतिनिधी बोलवतो आणि सर यांचं म्हणणं लिहून लिही घेऊन सरकारला कळवतो कळून त्यांना त्या अध्यादेशामध्ये सुद्धा घ्यायला लावतो

ते बरं झालं उशिरा होय ना त्यांच्या लक्षात आलं की हा राजकारणी माणसी याच्या फायद्यासाठी याची धडपड चाललेली बाकी काय नाही तो जी राजीनामा देईन म्हणतो किंवा जे भावनिक करतो त्याचं कारण हे आहे की ओबीसी बांधव त्याला जवळ ठेवायचं आहे कारण तो मध्ये जाणार आहे त्यांनी लय पाप केलेलं आहे आणि मग यांच्या ताकदीवर त्याला मधी जायचं नाही आणि केशी पण मागे घ्यायचं त्याचं स्वप्न ते आहे त्याचं स्वप्न धनगर बांधवांचं एसटीतलं आरक्षण मागायचं नाही आहे बारा बलुतेदारांना आरक्षण द्यायचं हे पण नाही आहे त्याचं स्वप्न ते आहे की भावनिक करायचं त्याच्या नावाखाली हे त्याचं स्वप्न आहे आणि त्यांच्या आता ते लक्षात आलं की राजकारण करायला लागलाय हे एका पक्षाचा आहे विशेष म्हणजे एका पक्षाचा आहे आणि हे वेगळ्या वेगळ्या पक्षाचे आहेत ओबीसी नेते बाकीचे त्यांना वाटतं हे आपल्या जीवावरती तिथं वजन निर्माण करायला लागलाय याला मोठं मोठ्याले कायद्याचे पदं घ्यायचे आहेत याला केसेस मागे घ्यायच्यात आणि ओबीसी मराठ्यांच्या नोंदी सापडल्या काही केलं तरी मराठा हा आता आरक्षणात जाणार आहे आपण विरोध करून उपयोग नाही आणि मराठ्यांचे नाराजी पद करून उपयोग नाही हे त्यांच्या लक्षात आल्यामुळं ते जे आहे ते खरं बोलायला लागले आणि त्यातून बाहेर निघाले त्यांनी शान व्हावं आणि ओबीसी बांधवात सामान्य मराठा बांधवात वाद लावू नये आणि ह्या त्यांनी नाही आणि त्याचं ओबीसी बांधवांना ऐकण्याची गरज पण नाही चला धन्यवाद सादर होतय <coughs> काय प्रतिक्रिया आहे काय भावना आहे कारण देशासाठी एक महत्वाचा दिवस आहे तुमच्यासाठी महत्वाचा आहे बऱ्याच दिवसांपासून तुम्ही घरी गेले नाही घरचं बजेट काय ते घरच्यांवरच दिलं होतं तुम्ही त्यांनी सांभाळलं नाही बजेटाचं मला नाही कळत काही कारण पैसे हानीत नाही ना त्याच्यामुळे ज्या हनतो ज्याला जे मुंबईला काय काही गेल्यावर -गेल मिळालं नाही त्यांचं बजेट कोलमडलं म्हणून ते म्हणजे काही मिळालं नाही त्यांना माहीत असेल त्यांना विचारलं तरी बरं होईल मला काय कळत नाही पण बजेटमध्ये जर मराठा आरक्षण देत असलं फाटकून द्या Eh, ha.